नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही वधूवर संशोधन करत असाल आणि जर तुम्ही माळी समाजातील असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माळी वधूवर परिचय मेळाव्याची माहिती देणार आहे. हा वधूवर परिचय melava कोणत्या संस्थांनी आयोजित केलेला आहे, तो कोणत्या दिवशी आहे, त्याची वेळ काय आहे, स्थळ काय आहे, नोंदणी शुल्क किती आहे, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं चॅनल 7 rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. क्षत्रिय माळी समाज भुईंज आणि VS matrimony यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यव्यापी माळी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या वधूवर परिचय मेळाव्यात माळी समाजातील उच्च शिक्षित, नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी, प्रथम वर वधू, घटस्फोटी, विधवा विधूर असे वधूवर सहभागी होऊ शकतात. त्यामुळे माळी समाजातील वधूवरांनो, तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या वधूवर परिचय मेळाव्यात सहभागी व्हा. या वधूवर परिचय मेळाव्याचे ठिकाण आहे सूर्यदीप मंगल कार्यालय, ST stand नजीक, भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा. हा वधूवर परिचय melava 20 ऑक्टोबर 2024 रोजी रविवारी सुट्टीच्या दिवशी आयोजित करण्यात आलेला आहे. या वधूवर परिचय मेळाव्याची वेळ आहे सकाळी 10 वाजता. याचे नोंदणी शुल्क किती आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडलेला असेल. या वधूवर परिचय मेळाव्याचे नोंदणी शुल्क फक्त 200 रुपये आहे. 200 रुपये एवढ्या अल्प नोंदणी शुल्कात नाव नोंदणीसह भोजनाचीही व्यवस्था केलेली आहे. क्षत्रिय माळी समाज भुईंज यांनी जेवणासह मेळाव्याचे संपूर्ण आयोजन केलेले आहे. आता वळूया आजच्या काही टिप्सकडे. मित्रांनो, मेळाव्याला जाताना melava सुरू होण्यापूर्वी किमान 15 मिनिटे आधी मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित राहा, जेणेकरून तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. मेळाव्याला जाताना आपल्या बरोबर आपला लेटेस्ट फोटो आणि अपडेटेड बायोडेटाच्या अनेक प्रती असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला काही स्थळे आवडल्यास त्यांच्याशी तुम्ही तुमचे फोटोज आणि बायोडेटाज शेअर करू शकाल. मेळाव्याच्या दिवशी वधूवरांनी स्वतः उपस्थित राहणं आवश्यक आहे, जेणेकरून तिथे उपस्थित असलेल्या वधूवरांशी तुमची इंटरॅक्शन होऊ शकेल आणि तुमचे लग्न लवकरात लवकर जुळेल. मग माळी समाजातील वधूवरांनो, तुम्ही वाट कसली बघताय? जास्तीत जास्त संख्येने या वधूवर परिचय मेळाव्याचा तुम्ही जरूर लाभ घ्या. जर तुम्हाला या वधूवर परिचय मेळाव्यासाठी नावनोंदणी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क साधा आणि आपली नावनोंदणी लवकरात लवकर करा.
जर काही कारणाने मेळाव्याला येणे शक्य झाले नाही किंवा इतर काही अडचण असेल तर आयोजकांशी जरूर संपर्क साधा, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.